यवतमाळमध्ये जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांची स्वप्न भिजलीत. आशेनं जपलेलं कापूस पावसामुळे नष्ट झालाय. शेतकऱ्यांनी कष्ट करून उभं केलेलं पीक पावसानं भिजून गेलंय. शेतकऱ्यांच्या हातात काहीच उरलेलं नाही. कर्ज कसं फेडायचं आणि पुढच्या हंगामासाठी पैसे कुठून आणायचे हा मोठा प्रश्न कापूस उत्पादकांपुढे. काय नेमकी परिस्थिती या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची आहे, जाणून घेतले आमचे प्रतिनिधी संजय राठोड यांनी.
कापूस वेचणीवर असताना सततच्या पावसामुळे अतोनात नुकसान झालेलं आहे. भाऊ, काय सांगाल तुम्ही?
माझं नाव रामसिंग सोमला जाधव, गाव पाबळ पांढुर्णा. मी 8 जूनला कपाशीची पेरणी केली होती. या सततच्या पाण्यानं कापूस पूर्ण देसोधडीला लागला आहे. हाती आलेला माल काही ना काही फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही आलेले परिपक्व बोंड झाले काळे ते तोडून आणून घरी वेचत आहोत. त्या कापसामुळे आमच्या जीवाला धोका आहे. एकीकडे बिमारी आहे आणि एकीकडं त्या पिकाचं विल्हेवाट काहीतरी लावावं म्हणून आम्ही हे झालेले बोंड घरी आणले आणि मायबाप सरकारने आम्हाला कास्तकाराला काहीतरी मदत द्यावं ही आमची अपेक्षा आहे.
नक्कीच आपण बघतोय की रात्रंदिवस कष्ट करून ज्या शेतामध्ये घाम गाळून पांढरं सोनं पिकवलं, आज ते पांढरं सोनं मुसळधार पावसामुळे भिजलेलं आहे, पूर्ण नष्ट झालेलं आहे. त्यामुळे त्यांच्या आरोग्याला सुद्धा धोका निर्माण झालेला आहे. सरकारने त्यांना तातडीने मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होते. Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.